उत्सव, दिव्य कल्याण उत्सव याचं आयोजन डोंबिवलीमध्ये होत आहे. मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अक्षरशः तिरुपती बालाजीला जो लग्न सोहळा होतो तसाच अगदी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि डोंबिवलीमध्ये खऱ्या अर्थाने तिरुपती बालाजी देवस्थान आणि तसा अनुभव घेण्याची संधी आम्हाला मिळाली, त्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. हजारो लोकांना तिरुपती बालाजीचं दर्शन डोंबिवलीमध्ये या ठिकाणी करण्याची संधी मिळाली आणि त्यामुळे खूप मोठा एक हा परिसर पावन झालाय, पवित्र झालाय, मंगलमय झालाय. कारण तिरुपती बालाजी सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आणतो, पूर्ण जीवनामध्ये परिवर्तन घडवतो आणि दुःखातून सुखाकडे, आनंदाकडे त्या परिवाराला घेऊन जातो. हा अनुभव आपल्या सगळ्यांना आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. गेल्याच वर्षी आपण, गेल्या वर्षी केलं ना आपण नव्या मुंबईत आपण तिरुपती भूमिपूजन, गेल्याच वर्षी मी आणि आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी जूनमध्ये नव्या मुंबईमध्ये तिरुपती बालाजी त्यांचं मंदिर, त्याचं भूमिपूजन केलं. साक्षात तिरुपती बालाजीचं साक्षात मंदिर त्या ठिकाणी होतंय. म्हणजे ज्यांना तिरुपती बालाजीला जाणं सगळ्यांना शक्य होत नाही आणि त्यांना इथं नव्या मुंबईमध्ये दर्शन घडावं या हेतूने आपण त्याचं भूमिपूजन केलंय आणि त्याचं काम सुरू आहे. तिरुपती बालाजीच्या बाजूला पद्मावतीला देखील तिथे जागा पाहिजे. आता जागा देणारे आम्ही कोण? तिरुपती बालाजीच्याच कृपेने सगळं होणार आहे आणि त्यामुळे इथे नव्या मुंबईमध्ये आपल्याला दर्शन घेता येईल. आणि खरं म्हणजे हे वर्ष खूप आनंदाचं आहे. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिर निर्माण झालं, भव्य दिव्य राम मंदिराचं उद्घाटन झालं. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी त्याचा शुभारंभ केला. करोडो करोडो रामभक्तांचं स्वप्न आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी पूर्ण केलं. आणि मी म्हणेन, बाळासाहेबांचे स्वप्न आणि करोडो राम भक्तांचं स्वप्न पूर्ण करणारे प्रधानमंत्री आपल्याला लाभले, त्यांनाही मनापासून धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. खरं म्हणजे अख्ख्या देशामध्ये रामलल्लाचा जयघोष सुरू आहे आणि जय श्रीराम सगळीकडेच आहे. आणि म्हणून असं वातावरण अतिशय राममय झालंय आणि म्हणून हे वर्ष खूप आनंदाचं आहे. आणि राम मंदिर तर झालंच, पण देशाच्या बाहेर अबुधाबीला पण आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते भव्य दिव्य मंदिराचं लोकार्पण झालं. हा त्याहून आपल्याला आनंदाचा आणि भाग्याचा क्षण आहे. आणि म्हणून आज तिरुपती बालाजीचं या ठिकाणी श्रीनिवास दिव्य कल्याण महोत्सव आयोजित केला. हजारो तिरुपती बालाजी भक्त या पूजेमध्ये सामील झालेत. त्यांचं मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. श्रीकांत, आम्हाला तू इथं तुझ्यामुळे दर्शन झालं आणि प्रसाद पण तिरुपतीहून आलाय लाडूचा, हे देखील विशेष आहे. आणि म्हणून सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.